ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा डे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण आज आहे माझा बर्थडे. खूप छान वाटतंय. तर माझा बर्थडे नेहमी दिवाळीतच येतो आणि दिवाळीत नेहमी लक्ष्मीपूजन किंवा पाडवा असं असतं आणि त्यामुळे कसं घरच्या घरीच आपण बर्थडे सेलिब्रेट करतो, कारण कसं लक्ष्मीपूजन किंवा पाडवा या दिवशी आपण जाऊ शकत नाही कुठे, देवाची पूजा वगैरे असते घरी. तर आज बर्थडे दिवाळी झाल्यानंतर आला आहे, त्यामुळे मग आम्ही म्हटलं कुठेतरी मुलांना सुट्ट्या पण आहेत, मग कुठेतरी फिरायला जाऊया आणि तिकडेच आपण सेलिब्रेट करूया. तर बर्थडेच्या दिवशी आम्ही सकाळी लवकरच निघालो आणि त्यानंतर थोडंसं नाश्त्यासाठी थांबलो. तर जिथे आम्ही थांबलो त्याच हॉटेलमध्ये बघा हॅपी बर्थडे लिहिलेला असा स्पेशल रूम होता आणि तिथे आम्ही मस्त आतमध्ये नाश्ता करायला बसलो. तर मुलं म्हणतात मम्मी हॅपी बर्थडे लिहिलं आहे, तर जणू काही माझ्यासाठीच लिहिलेलं होतं असं मला फील झालं. आणि मग एक दोन फोटो घेतले आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. तर आम्ही स्टेसाठी जो रिसॉर्ट बुक केलेला तिथे आम्ही आता पोचलो. तर तो रिसॉर्ट आहे अलिबागमध्ये आणि रिसॉर्ट खूप छान आहे. तर आता आम्ही रूमवर जाऊन फ्रेश होतो आणि त्यानंतर आता जेवायला जातो. तुम्हाला अलिबागमध्ये येऊन प्युअर व्हेज खायचं असेल तर मी Suruchi Hotel सजेस्ट करेन, कारण अलिबाग म्हटल्यावर फिशसाठी फेमस आहे. ज्यांना प्युअर व्हेज खायचं असेल त्यांना मी सुरुची रेस्टॉरंट सजेस्ट करेन, कारण तो अलिबागमध्ये आल्यानंतर नागाव बीचच्या अगदी जवळ आहे. तर इथलं जेवण खूप छान आहे, अगदी घरची चव आहे. तुम्हाला कोकणी पद्धतीत जर बनवायचं असेल किंवा कोल्हापुरी पद्धतीत बनवायचं असेल तर आपण जसं सजेस्ट करू त्यांना त्याप्रमाणे ते बनवून देतात. आणि इथे मला तर अगदी कोकणी पद्धतीचं मस्त असं जेवण मिळालं. तर अलिबागमध्ये आलात तर या रेस्टॉरंटला नक्की या. खरंच खूप छान आहे टेस्ट, एकदा नक्की या.
एक नंबर.
सुरुची ना हॉटेल, Suruchi Hotel तर मॅनेजर आहेत. ओके, पण खूप छान आहे जेवण, व्हेज आहे पण इतकं सुंदर आहे, अगदी कोकणाची पण चव. मला तर मी कोकणी आहे त्यामुळे मला कोकणाची चव इथे खरंच मिळाली. पण तुम्ही जसं सांगता ना तशा प्रकारे ते बनवतात. मला खूप जेवण आवडलं. हे इतक्या ठिकाणी म्हणजे ट्राय केलं पण हे इथे खूपच छान आहे आणि स्टाफचं पण खूप म्हणजे मॅनेजमेंट छान आहे.
स्टाफ पण छान.
आणि खूप म्हणजे लक्ष देत होते ते. छान आहे, एक नंबर आहे, नक्की तुम्ही ट्राय करा.
नागावला आलात तर नक्की तिथे सुरुचीमध्ये ट्राय करा.
तर अशा प्रकारे आम्ही आता ये- आलो आणि फ्रेश झालो आणि आता आम्ही थोडंसं फिरायला चाललो आहे. कुठे ते तिकडे आपण भेटूया.
तेच ठेवू का?
तर इथे आता आम्ही नागाव बीचवर आलो आहोत. तर बीचवर येताच बीच किती सुंदर असं मस्त सनसेट होत होता आणि त्यावेळेला असं आभाळ असं पिंक पिंक ब्ल्यू असं दिसत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं बघताना. आणि माझा ड्रेस, मिस्टरांचा ड्रेस असं वाटत होतं सेम असा कलर पिंक झाला आहे सगळीकडे आणि जणू काही आकाशाने आणि आम्ही मॅचिंगच केली आहे असा फील येत होता. तर खूप सुंदर असं वातावरण, थंडगार असं पडलेलं आणि सगळीकडे मस्त असा छान असा सनसेट आम्ही बघत एन्जॉय करत होतो. हा बीच एकदम स्वच्छ आणि छान आहे आणि वातावरणात पण एकदम गारवा आणि खूप छान वाटत होतं. इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर तुम्ही फॅमिलीबरोबर नक्की या आणि एन्जॉय करा. बीचवरचा हा संध्याकाळचा सनसेट पाहून मला माझा तर तिथून पाय निघतच नव्हता. इतकं छान मला वाटलं. खूप सुंदर वातावरण, वरच्या छटा पूर्ण संपूर्ण पाण्यामध्ये अशा पसरलेल्या, तर बघायला इतकं सुंदर वाटत होतं. तर एकदा नक्की या.
मुक्याने बोलले गीत ते झाले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
आलेत ना, दाखवलं जाणार वरती.
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी, जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
येस.
मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
कोण एवढं आलंय?
हो हो उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
ओहो डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
बर्थडे सेलिब्रेट आम्ही अशा प्रकारे.
खेळ हा कालचा आज कोण जिंकले?
हरवले कवडसे मिळून ते शोधले,
एकमेकांना काय हवे?
जे हवे सगळेच आणले तुझसाठी. हो हो कळावे तुझे तुला मी तुझ्यासाठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी?
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
तर बीचवर सनसेट एन्जॉय केल्यानंतर थोडंसं भूक लागलेली आणि असा हलका फुलकाच आम्ही असा नाश्ता केला आणि आम्ही आमच्या रिसॉर्टला निघालो. अगं बाई, शिफा लगेच येते.
Bye bye.